2 तारखेला मैदान होते कोरेगाव हिंद केसरीचं आणि त्या मैदानात सगळ्यांचा लाडका बैल बकासुर येणार आहे. आणि त्या बकासूरचा पायरा सगळ्यांना सांगितलेला, सगळे सांगतायत, परंतु एक चिमण्याचे जे मालक आहेत त्यांनी सांगितलं आहे काल की बकासुर आणि चिमण्या ही जोडी येत्या 10 ते 15 दिवसात पळणार आहे आणि मोठ्या मैदानात पळणार आहे सांगितले. नक्कीच आता मोठं मैदान येतं आहे म्हणजे ते म्हणजे आता कोरेगाव हिंद केसरीचंच मैदान. आणि नक्की आपण समजून जाऊया की हा पायरा फिक्स झाल्यास जमाचा आहे. बकासुर आणि चिमण्या ही जर जोडी जर पळाली तर 100% एक नंबरचा मानकरी होणार, कारण चिमण्याला एवढं स्पीड आहे, त्याच्या एवढा स्पीडचा बैल बकासुर नंतरनं तोच आहे. कारण जाईल त्या मैदानात 1 नंबर 2 नंबर हा मिळवतोच तो चिमण्या. आणि बकासूर तर तुम्हाला माहितीच आहे, कोणत्याही मैदानात जावा, कोणत्याही नंदी द्या त्याला, गुलाल हा फिक्स असतो त्या बैलाचा. नक्कीच आपला बकासुर आणि चिमण्या 100% पळतील ही जोडी, एक अंदाज सांगतोय मी, कारण त्याच्या मालकाने सांगितलंय काल की बकासुर सोबत आम्ही लवकरच पळणार आहे त्या 10 ते 15 दिवसात. आता 10 ते 15 दिवसात म्हणजे आता बघा की एवढं एक आलीच तारीख जवळच आली, 2 तारीख मोठी मैदानाची. नक्की असं वाटतंय, असं संकेत भेटतायत की बकासूर आणि चिमण्या 100% पळणार आहे त्या मैदानात. पायरा अजून फिक्स झाला आहे असं सांगितलेलं नाही आहे, परंतु 100% जमा झाल्यात जमाच आहे. कारण की मी तुम्हाला पुसेगावच्या मैदानातला पायरा पण सांगितलेला, घोटचा सर्जाच आहे आणि तो पायरा मी फिक्स सांगितलेला आणि तो तीच जोडी पळाली त्या मैदानात. नक्कीच तुम्हाला सांगतोय मी, चिमण्या आणि बकासुर ही जोडी पळणार कोरेगावच्या हिंद केसरी मैदानात. धन्यवाद.